आपल्या जिल्हा परिषदेचे उमेदवार स्वाती श्रीकांत मधाळे या स्वच्छ व चांगल्या प्रतिमेचे कणखर शिकलेल्या महिला उमेदवार आहेत, तर तालुका पंचायत उमेदवार अभिजित मोहिते, बाळसिंग राजपूत हेही चांगले उमेदवार असून त्यांना मतदारांनी भरघोस मतांनी निवडून द्यावे, असे आवाहन स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रमुख माजी खासदार राजू शेट्टी यांनी अब्दुललाट येथील प्रचार सभेत केले. अब्दुललाट जिल्हा परिषद निवडणुकीची रणधुमाळी जोरात सुरू आहे. मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार या निवडणुकीत आघाडीवर आहेत. या ठिकाणी महाविकास आघाडीच्या जिल्हा परिषदेच्या स्वाती मधाळे, अब्दुललाट पंचायत समितीच्या अभिजित मोहिते तर अकिवाट पंचायत समितीचे उमेदवार बाळसिंग राजपूत निवडणूक रिंगणात आहेत. त्यांच्या प्रचारानिमित्त झेंडा चौकात महाविकास आघाडीची भरगच्च जाहीर प्रचार सभा संपन्न झाली. या सभेला संबोधताना माजी खासदार राजू शेट्टी यांनी इनामदार लोकांची इमानीने वागून चांगल्या, स्वच्छ आणि प्रामाणिक उमेदवारांना आम्ही उमेदवारी दिली. सर्वसामान्य कुटुंबातील चेहरे आज आमच्याकडे उमेदवार म्हणून आहेत. त्यांना सामाजिक प्रश्नांची जाणीव आहे. ते तुमचे प्रश्न भविष्यात मार्गी लावतील, त्यासाठी त्यांना चांगल्या मताधिक्याने निवडून द्या.
म्हणले, पण नंतर त्यांचं काय मत परिवर्तन झालं मला काय कळालं नाही, पण ठीक आहे. आम्ही मात्र स्वातीताई मधाळेंना या गावातली जिल्हा परिषदची उमेदवारी दिलेली आहे आणि त्यांना तुम्ही प्रचंड बहुमतानं निवडून आणायचे. त्यांचे वडील माझे चांगले मित्र होते. मी जेव्हा आमदार होतो त्यावेळी ते मला वाटतं सरपंच होते आणि त्यावेळी त्यांचं काम मी बघितलेलं आहे आणि तेच वारसा त्यांनी आता चालवत आहेत. आणि म्हणून एक त्यांचा चेहरा बघितला तर आपल्याला वाटतं की बाबा चांगलं यांना मत द्यायला पाहिजे असं वाटतं, कारण असा सात्विक चेहऱ्याचा एक चांगला स्वच्छ प्रतिमेचा आणि शिकलेली महिला जिल्हा परिषदेमध्ये गेली पाहिजे, यासाठी आम्ही त्यांना उमेदवारी दिलेली आहे. तुम्ही त्यांना पाठबळ द्या. दुसरा आमचे काँग्रेसचे उमेदवार आहेत अभिजित मोहिते, ते सुद्धा तळागाळातले आहेत, अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करणारे आहेत, त्यांनाही तुम्ही निवडून द्या. मी तुम्हाला एवढंच सांगतो, वेळ थोडा आहे, की हा तालुका घडवलाय स्वर्गीय देशभक्त रत्नाप्पा अण्णा कुंभारांनी, हे लक्षात घ्या. आणि अण्णाने सामान्य सामान्य लोकांना निर्णय प्रक्रियेमध्ये आणून त्यांच्याकडे नेतृत्व दिलेलं होतं, त्यांचं नेतृत्व घडवलेलं होतं. आज जे काही पैशाच्या बाता करतायत किंवा पैसा फेको तमाशा देखो असं जे करतायत, त्यांच्या बाप ज्या त्यांना अण्णांनीच पुढे आणलं तर हे विसरून चालणार नाही.
हे विसरून चालणार नाही. तेव्हा हे समज समजून घ्या, तळागाळातल्या माणसांना पुढे आणायचं काम अण्णांनी केलेलं होतं. अहो, आपल्या तेरवाडचे देवाप्पांना भंडारी माणसाला लिहिता वाचता येत नव्हतं, पंचायत समितीचा सभापती केला अण्णांनी, केला का नाही? आमच्या नांदणीच्या नंदाताई पोळ शेतात खुडवी वेचत होत्या, एक शेतमजूर महिला अण्णांनी जिल्हा परिषदला उभा केलं आणि जिल्हा परिषदचा अध्यक्ष केला. आमच्या उदगावच्या यशोदाताई कोळे त्यांना सारे पाटील साहेबांनी जिल्हा परिषदचा अध्यक्ष केलं. ही परंपरा पुन्हा पुनर्स्थापित करायची आहे आम्हाला इथं, हे लक्षात घ्या. स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं सुद्धा हेच केलेलं आहे.
यावेळी बोलताना काँग्रेसचे स्टार प्रचारक अक्षय राऊत यांनी मी मतदान मागायला आलो नाही, तर कोणाला मतदान करायचे, कोणता उमेदवार तुम्हाला निवडून द्यायचे हे सांगायला आलो आहे.
आणि इतकं चांगलं पॅनल, ज्यांनी पॅनल बसवलं त्यांचे मनापासून धन्यवाद. अन्यथा आमच्यासारखी प्रचार करायला लोक जातात आणि काय प्रचार करावं हेच कळत नाही. आता ज्यांनी प्रचार ज्यांनी पॅनल बसवलंय त्यांचे मी धन्यवाद मानतोय, पण आजच साहेब मी धन्यवाद मानतोय या सगळ्या मतदारांचे. सात तारखेला मतदान आणि नऊ तारखेला गुलाल याच झेंडा चौकात फडकणार.
यावेळी बोलताना काँग्रेसचे शशांक बावचकर यांनी आपले उमेदवार असे निवडा की स्वाभिमानाने आपले प्रश्न सोडवतील. यावेळी महाविकास आघाडीचे पदाधिकारी तसेच उमेदवार, ग्रामस्थ उपस्थित होते.
अधिकार आपण गमावणार आहे. आणि म्हणून माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे की उद्याचा प्रतिनिधी हा स्वाभिमानानं विचार करून त्या ठिकाणी निवडा की जो आपले प्रश्न सोडवू शकतो. आणि याच्यासाठीच डॉ बंटी पाटील साहेब, खासदार राजू शेट्टी साहेब, गणपतराव दादा, शिवसेनेचे सगळे आमची नेते मंडळी, वैभव उगळे असतील, अरुण दुधवडकर असतील, ही सगळी एकत्र येऊन या ठिकाणी या परिवर्तनाच्या लढाईला सुरुवात केली आहे. ही परिवर्तनाची लढाई उद्याच्या काळात आपल्याला निश्चितपणानं जिंकायची आहे आणि जिल्हा परिषदेवर महाविकास आघाडीचा झेंडा फडकवायचा आणि एक परिवर्तनाची लाट या लाटच्या माध्यमातून सुरू करायची आहे, एवढी कळकळीची विनंती करतो. आपण हात आणि दोन्ही रिक्षाच्या चिन्ह.